मित्रांनो, पंधरा मार्च एकोणीसशे पन्नास रोजी नियोजन मंडळ स्थापन झाले आणि त्या अनुषंगाने एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्नपासून आर्थिक नियोजनाद्वारे आर्थिक विकासाची सुरुवात झाली. टोटल बारा पंचवार्षिक योजना होत्या. पूर्वनिर्धारित सामाजिक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी देशातील संसाधनांना संघटित करून त्यांचा महत्तम लाभकारक उपयोग करण्याच्या दृष्टीने अवलंबात येणारी पद्धत म्हणजे नियोजन होय. भारताने आठव्या योजनेपासूनच सूचक नियोजनाची सुरुवात केली होती. एकोणीसशे चौतीस साली एम विश्वेश्वरय्या, जे म्हैसूर संस्थानाचे दिवाण होते, त्यांनी प्लॅन इकॉनॉमी फॉर इंडिया हा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये नियोजनाची संकल्पना मांडली. दहा वर्षांची योजना जी त्यावेळी करण्यात आली होती, त्याचं टायटल होतं प्लॅन ऑर पेरिश. एकोणीसशे अडतीसमध्ये हरिपुरा सेशन झालं काँग्रेसचं, त्यामध्ये राष्ट्रीय नियोजन समिती स्थापन करण्यात आली आणि त्याचे अध्यक्ष होते हे पंडित जवाहरलाल नेहरू. एकोणीसशे चव्वेचाळीस साली बॉम्बे प्लॅनमध्ये दहा ते पंधरा वर्षांमध्ये नॅशनल इन्कम जे आहे ते तीन पट करणे असा एक आराखडा मसुदा तयार करण्यात आला होता.